शिवडी न्हावा शेवा लिंकचे हे लोकार्पण आता होणार आहे आणि यावरून एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर देखील चांगलाच निशाणा साधला आहे. शिवडी न्हावा शेवा लिंकचे लोकार्पण हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे. लिंकचे काम हे पूर्ण झाले असून हा प्रकल्प फार मोठा दिलासा देणारा प्रकल्प आहे. देशातील हा सर्वात लांबीचा सी लिंक असून त्यामुळे 15 मिनिटांमध्ये शिवडीचा माणूस हा थेट रायगडमध्ये जाईल आणि तेथून तो मुंबई pune हायवेला कनेक्ट होईल. तसेच अडीच वर्ष घरात बसलेल्यांनी बंद केलेली कामे आता आम्ही सुरू करत आहे, असा निशाणा देखील एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर साधला आहे.
हा निवडणुकीपुरता असणार की पूर्ण?
अरे बाबा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम केलेलं नाही, करणार नाही. हा पूल आता कंप्लीट झालेला आहे. यापूर्वी जे प्रकल्प आम्ही कंप्लीट केले ते का निवडणुका होत्या तेव्हा? जे अडीच वर्ष घरात बसले होते सगळं काम बंद करून, त्यांनी केलेलं सगळं जे काय बंद केलं काम आम्ही सुरू केलं, त्याला चालना दिली. त्यांनी जी काय गेल्या अनेक वर्षात घाण केलेली ती आता आम्ही स्वच्छ करतोय. आणि आता हे प्रकल्प जो आहे आता कंप्लीट झाला आहे. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे की याचं भूमिपूजन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालं होतं, तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि याचं उद्घाटन मोदी साहेबांच्या हस्ते होतं, याचा आनंद आहे आम्हाला.
नाही नाही, मग पंत.
शिवसंकल्प अभियानाची सुरुवात.